आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप संकटं असतात. संसार म्हटलं की अडचणी तर येतात, पण ती संकटं इतकी असतात की एक संपलं की दुसरं, दुसरं संपलं की तिसरं, असं संकट लागोपाठ चालूच असतात. आपण खूप काही करतो, खूप पारायणं करतो, खूप सेवा करतो, खूप उपाय करतो, पण तरीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला काहीही प्रगती मी होत नाही, आपली संकटं दूर होत नाही, आपल्या इच्छा पूर्ण होत नाही. कधी कधी तर आपण देवांची इतकी सेवा करतो, जेवढे उपाय आपल्याला माहिती आहे, जेवढी पारायणं माहिती आहे, सेवा माहिती आहेत, पण तरीसुद्धा आपल्या आयुष्यातली संकटं किंवा दुःख जे आहे ते थांबायचं नाव घेत नाही. मग अशा वेळी काय करावं? पण बघा, जो व्यक्ती स्वामी समर्थ महाराजांची अगदी मनापासून विश्वास ठेवून भक्ती करतो, संयम ठेवतो, त्याला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. कारण स्वामी समर्थ महाराज हे आपल्या कलियुगातील एक अशी देवता आहे की जी शीघ्र पावते. आणि जर आपण मनापासून महाराजांची भक्ती केली तर आपल्याला अनुभव हा नक्कीच येतो. प्रत्येकाला आपापल्या आयुष्यामध्ये जे महाराजांची सेवा करतात ना, त्यांना कुठे ना कुठे कसा ना कसा अनुभव हा आलेलाच आहे, मग तो छोटा असो मोठा असो. बघा, आता संसार म्हटलं की आयुष्यामध्ये संकट आली, दुःख आली, अडचणी आल्या, आपल्याला यश मिळत नसेल, आपली कामं विलंबित होत असतील, तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी महाराजांच्या अशा काही चार पाच गोष्टी सांगणार आहेत की ज्या तुम्ही पाळल्या त्याला तुम्ही एक सेवाच म्हणू शकता. ही सेवा जर तुम्ही केली तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल, तुम्हाला भरभरून यश मिळेल, तुमच्या प्रत्येकाची प्रगती होईल, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, कितीही संकट असू द्या, दुःख असू द्या, अडचणी असू द्या, त्या दूर होतील, विलंबित कामे मार्गी लागतील आणि महाराजांचा कृपाआशीर्वाद तुमच्यावरती होईल. तर कोणत्या आहेत त्या सेवा हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, गुरुचरित्र पारायण हे खूप प्रभावी सेवा आहे, पण गुरुचरित्र पारायण प्रत्येकालाच करणं जमत नाही, कारण त्याला तेवढे नियमही पाळावे लागतात आणि नियम पाळून जर ते पारायण केलं तर त्याचा अनुभव येतो. मग एवढी नियम पाळून आपल्याकडून ते पारायण होत नाही, तर अशा वेळी तुम्हाला मी जे आज सेवा सांगणार आहेत, अगदी लहान लहान चार ते पाच नियम आहेत, ते तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जर अनुकरण केले तर तुम्हाला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. पहिला नियम असा की सकाळी आपण जेव्हा अंघोळ करतो, स्नान करतो, तेव्हा आपल्या घरामध्ये नित्य देवपूजा ही झालीच पाहिजे. देवपूजा करायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे सकाळ संध्याकाळ आपल्या घरात देवपूजा झाली पाहिजे. म्हणजे सकाळी तुम्ही देवपूजा करा, सकाळ संध्याकाळ तुम्ही महाराजांना मुजरा करा, महाराजांशी बोलत चला. आपण काय करतो की आपल्या आयुष्यातील जी दुःख आहेत ना ती महाराजांसोबत शेअर करतो, पण आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा आनंदाचे प्रसंग असतात तेव्हा आपण साधं महाराजांना धन्यवाद सुद्धा देत नाही आणि साधं त्यांच्याशी ते शेअर सुद्धा करत नाही. तर असं न करता सुख दुःख सगळं काही महाराजांबरोबर आपल्याला वाटायचं आहे, महाराजांना सांगायचं आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळी सुद्धा दिवा, धूप, अगरबत्ती घरामध्ये लावायचा आहे. तुम्ही सकाळी सूर्यदेवांना सुद्धा अर्घ्य देत चला. सूर्यदेवांना अर्घ्य दिल्याने खरंच आपल्या आयुष्यात काही परिणाम होतो का? तर होतो. सूर्यदेवांना अर्घ्य दिल्यामुळे आपल्याला समाजामध्ये मान, सन्मान, प्रतिष्ठा, यश, कीर्ती आणि आरोग्य लाभत असतं. सूर्यदेवता ही आरोग्याची देवता आहे, त्यामुळे नेहमी आपलं आरोग्य चांगलं राहावं यासाठी तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य द्या. त्याचप्रमाणे आपली काही इच्छा असेल ना तर ती पूर्ण करण्यासाठी सुद्धा सूर्यदेव मदत करतात. तुम्ही बघा, चोवीस तासामध्ये जर चोवीस तासही सूर्यदेवांनी जर आपल्याला प्रकाश दिला नसेल तर आपली कुठलीच कामं झाली नसती. तर त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सूर्यदेवांना नक्की अर्घ्य देत चला. तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत आहात, तिथे तुम्हाला अर्घ्य देण्यासाठी जागा नाही आहे, तर तुम्ही सकाळी अंघोळ झाल्यानंतर बाथरूममध्ये कपडे वगैरे घात घालून झाल्यानंतर पूर्वेकडे तोंड करून तिथेच तुम्ही सूर्यदेवांचं स्मरण करून अर्घ्य दिलं तरीसुद्धा चालेल. देवघरामध्ये तुम्ही छोटासा तांब्याचा कलश मिळतो, त्याच्यामध्ये देवांसाठी पाणी भरून ठेवत चला. ही सवय खूप चांगली आहे, ही तुम्ही ठेवा. यामुळे काय होतं तर घरातील सर्व नकारात्मकता, घरातील व्यक्तींमधील नकारात्मकता त्या पाण्यात शोषली जाते. याबद्दल सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तुम्ही पहा की देवघरामध्ये पाणी भरून ठेवल्याने काय होतं. तर तुम्हीसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये ही एक सवय अनुकरण करा. त्याचप्रमाणे तुळशीला सकाळी तुम्ही अगरबत्ती लावा, तुळशी मातेची विधिवत पद्धतीने पूजा करा, संध्याकाळी तुळशीपाशी दिवा लावा. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण याने आपल्या आयुष्यावरती खूप सकारात्मक परिणाम होतो.
तो.
गोष्ट, स्वामींची नित्यसेवा करत चला. नित्यसेवा म्हणजे अशी सेवा की ज्यामध्ये खंड पडू दिला जात नाही. म्हणजे काय तर स्वामींचं जे स्वामीचरित्र सारामृत आहे त्यामध्ये एकवीस अध्याय आहेत, त्यातील दररोज तुम्ही तीन तीन अध्याय पठण करा, म्हणजे सात दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. परत सात दिवसानंतर तुम्ही तीन तीन अध्याय पठण करू शकता. दररोज तुम्ही तीन अध्याय पठण करा, अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणा. आता ठीक आहे, सध्या इतकं कलियुग आहे, धक्काधक्कीचं जीवन आहे की आपल्याला एवढा वेळ तर मिळत नाही, पण आपल्याला सेवा तर करायची आहे. तर स्वामी चरित्र सारामृतमधील तीन अध्याय एक माळ का होईना पण तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, तेही अगदी श्रद्धेने, म्हणजे अगदी हळूहळू श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने एक माळ करा आणि एक वेळेला का होईना पण तारक मंत्र म्हणा. ही सेवा तुम्ही नित्यसेवा म्हणून नक्की करा. बघा तुमच्या आयुष्यात खूप बदल घडेल, स्वामींची कृपा तुमच्यावरती राहील. ज्यांना वेळ आहे त्यांनी अकरा माळी अकरा वेळा तारक मंत्र ही सेवा करा. ज्यांना वेळ नाही आहे पण सेवा तर करायची त्यांनी ॲटलिस्ट एक माळ जप, एकदा तारक मंत्र, स्वामीचरित्र सारामृतचं पारायण हे तीन अध्याय हे तरी केलंच पाहिजे. स्वामी समर्थ यांचा जो श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र आहे ना, हा तुम्ही सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कधीही जप करू शकता. एक माळ तुमच्याकडून दररोज झालीच पाहिजे. मग ती अगदी तुम्ही झोपण्यापूर्वी केली ना तरी चालेल, किंवा दिवसभर तुम्ही फक्त मनातल्या मनात नामस्मरण केलं ना तर त्या इतकी तर प्रभावी सेवा कुठलीच नाही. तुम्ही दर गुरुवारी उपवास करत चला. बघा, उपवास केल्यामुळे गुरुग्रह मजबूत होतो आणि गुरूंचा पाठिंबा जर गुरुंबा गुरूंचा हात जर आपल्या पाठीशी असेल ना तर आपल्याला आपल्या प्रत्येक कार्यामध्ये यश येतं. ठीक आहे, नाही तुम्हाला गुरुवारी उपवास करणं शक्य तर तुम्ही ॲटलिस्ट गुरुवारच्या दिवशी सात्विक अन्न ग्रहण करा.
गुरुवार असेल, सोमवार असेल, चतुर्थी असेल, असे दिवस तरी तुम्ही निदान मांसाहार वर्ज्य करा. बघा, बऱ्याचशा घरामध्ये काय होतं की अशा दिवसांमध्ये सुद्धा मांसाहार केलं जातं, मग तुमच्या सेवेला काहीच अर्थ उरत नाही. निदान काही दिवस तरी असे असतात ना ठराविक की गुरुवार असेल, सोमवार असेल, चतुर्थी असेल, अशा दिवशी तरी तुम्ही मांसाहार चुकूनही करू नका. सात्विक अन्न ग्रहण करा, फलाहार करा. गुरुवारच्या दिवशी जवळपास असणाऱ्या स्वामी मठामध्ये, केंद्रामध्ये जा. तिथे महाराजांच्या तिथे तुम्ही जाऊन तिथे बघा गुरुवारच्या दिवशी आरती असते, विविध कार्यक्रम असतात, त्यामध्ये सहभागी व्हा. कारण मठामध्ये, केंद्रामध्ये हजारो संख्येने, हजारो पटीने लोक येतात आणि तिथे खूप सकारात्मकता असते. ती सर्व सकारात्मकता जी आहे ना, ते आपलं दूषित झालेलं मन असेल, आपल्या मनामध्ये खूप विचार चाललेला असेल, गोंधळ उडलेला असेल, ते सगळं दूर करतं. त्याचप्रमाणे आपल्याला भविष्यामध्ये येणाऱ्या संकटांचा जो काही संकट आपल्यावर येणार आहे ती सुद्धा आपण मठामध्ये, केंद्रामध्ये गेल्यामुळे आपली ती हळूहळू नष्ट व्हायला लागतात. आपल्यावरची सर्व संकटं दूर होतात, आपलं दूषित मन निघून जातं, नकारात्मकता निघून जाते, ते कर्माचे जे भोग आहेत ते पटापट भोगून आपल्याला संपायला मदत होते. त्यामुळे तुम्ही नक्की मठामध्ये, केंद्रामध्ये गुरुवारच्या दिवशी जात जा. स्वामींची नित्यसेवा ही नियमित करत जा, त्यामध्ये खंड पडू देऊ नका. आता जेव्हा मासिक पाळी असेल, विटाळ असेल, सुतक असेल, तेव्हा आपण स्वामीचरित्र सारामृत असेल, तारक मंत्राची सेवा करू शकत नाही, पण आपण नामस्मरणाची सेवा तर करू शकतो. नामस्मरणाला कसलंच बंधन नाही आहे. तुम्ही सतत चोवीस तास तुमच्या मुखामध्ये नामजप करू शकता. माणूस म्हटलं की आयुष्यामध्ये सुख आहे, त्यानंतर दुःख आहे, परत सुख आहे. असा कुठलाच व्यक्ती नाही की ज्याच्या आयुष्यामध्ये फक्त सुख आहे किंवा ज्याच्या आयुष्यामध्ये फक्त दुःख आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात सुखाचा क्ष सुखाचे क्षण, दुःखाचे क्षण हे येतच असतात. मग हे जे सुखाचे क्षण आहे तेही आपल्याला आनंदी साजरी करता आले पाहिजे आणि दुःखाच्या क्षणामध्ये सुद्धा आपल्याला देवाची मदत असायला हवी. आपण जे कष्ट करतो त्याला नशिबाची साथ असायला हवी आणि यासाठी तुम्हाला अध्यात्माची जोड असायलाच हवी, तुम्हाला देवाच्या सेवा करायलाच हवी. आज जे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे ना त्याच्यासाठी तुम्हाला जास्त वेळ काढायचा नाही आहे. अगदी आपण जे दररोज कामं करतो ना तीच तुम्हाला मी सांगितलेली आहे. फक्त त्याच्यामध्ये नित्य नित्य तुमच्याकडून या गोष्टी घडल्या पाहिजे आणि झाल्याच पाहिजे. कारण कसं होतं, आपण जे कष्ट करतो ना तेव्हा त्याला यशाची साथ मिळाली ना, त्याचप्रमाणे अध्यात्माची साथ मिळाली तर मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती होईल, तुमच्या आयुष्यामध्ये सुख नांदेल, समृद्धी नांदेल, तुम्हाला हवं ते मिळेल, तुमच्या इच्छा पूर्ण होतील, संकटं दूर होतील आणि महाराजांचा कृपा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. बघा, जे व्यक्ती महाराजांची सेवा करतात त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये ना छोटे मोठे असे अनुभव आलेले आहेत. तर तुम्ही जे कोणी माझा हा व्हिडिओ पाहत आहात ना, तुम्हाला जे काही अनुभव आलेत, मग ते लहान असो मोठे असो, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. कारण तुमचे जे अनुभव आहेत ना ते वाचून इतर लोकं मग स्वामी सेवेला लागतात आणि कुठेतरी तुम्हाला नकळत त्याचं पुण्य लाभतं. तर त्यासाठी का होईना पण तुम्ही तुमचे अनुभव नक्की शेअर करा, म्हणजे दुसऱ्या व्यक्ती ते अनुभव पाहतील, जे दुःखात आहे, संकट आहे, संकटात आहे, ते तुमचे अनुभव वाचून सेवेला लागतील आणि त्याचं पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होईल आणि त्यांच्या आयुष्याचंही कल्याण होईल. तर तुम्ही सुद्धा तुमचे महाराजांचे अनुभव नक्की कमेंट्समध्ये शेअर करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
Shri Swami Samarth bless you all.